आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 19 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात अंदाजे 23 ते 24 हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे एखाद दुसरे वक्कल निवडक 160 ते 170 रुपयांनी, एखाद दुसरे वक्कल निवडक 16-17 रुपयांनी विकले गेले, तर गोळे कांदे 140 ते 160 रुपये, सुपर मीडियम कांदे 120 ते 150 रुपये, गोलटा गोलटी कांदे 80 ते 110 रुपये, चिंगळी कांदे 30 ते 70 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये असा बाजारभाव आळेफाटा ते एकंदरीत पाहायला मिळाला. आज आळेफाटा ते आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.